आरोग्य विज्ञान पदवी अभ्यासक्रमांचे प्रवेश हे राष्ट्रीय पातळीवर घेण्यात येणाऱ्या नीट UG सामायिक प्रवेश परीक्षेच्या गुणवत्तेच्या आधारे राज्य CET कक्षामार्फत करण्यात येतात. राज्य कोटा प्रवेशासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येतात. आरोग्य विज्ञान पदवी अभ्यासक्रम प्रवेशासाठी उमेदवाराने ऑनलाईन अर्जामध्ये नोंदणी केल्यानुसार संबंधित उमेदवाराकडे प्रवेशावेळी प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रियेदरम्यान खालीलप्रमाणे आवश्यक ती सर्व प्रमाणपत्र कागदपत्र असणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्जात केलेल्या दाव्यानुसार उमेदवाराकडे प्रवेशावेळी प्रमाणपत्र कागदपत्र नसल्यास सदर उमेदवाराला त्याचा लाभ मिळत नाही. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रम प्रवेशासाठी खालील महत्त्वाची प्रमाणपत्रे कागदपत्रे प्रवेशापूर्वी असणे आवश्यक आहे. उमेदवार संवैधानिक प्रवर्गातून प्रवेशासाठी अर्ज करत असल्यास संबंधित उमेदवाराकडे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर तसेच EWS इत्यादी प्रमाणपत्रे प्रवेशापूर्वी असणे आवश्यक आहे. शारीरिकदृष्ट्या असक्षम उमेदवारांकरिता राखीव विशेष आरक्षणातून उमेदवार प्रवेशासाठी दावा करत असल्यास अशा उमेदवाराकडे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी, नवी दिल्ली यांच्याकडून निश्चित केलेल्या 17 वैद्यकीय मंडळाकडून देण्यात आलेले विहित प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. इतर कोणतेही प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार नाही. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील उमेदवारांकरिता राखीव कोट्यातून प्रवेशाकरिता उमेदवाराकडे तेथील कर्नाटक राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, 10वी किंवा 12वी सीमा भागामध्ये झाली असल्याचे प्रमाणपत्र तसेच मातृभाषा मराठी असल्याचे शाळेचे प्राचार्य किंवा मुख्याध्यापक यांनी दिलेले प्रमाणपत्र आवश्यक आहे. अनाथ कोट्यातून प्रवेशासाठी दावा केल्यास अशा उमेदवाराकडे शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाकडून देण्यात आलेले प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. 5. डोंगरी भाग कोट्यातून प्रवेश हवा असल्यास अशा उमेदवारांचे वडिलांचा अधिवास हा डोंगरी भागातील असावा, त्याबाबतचा डोंगरी दाखला तसेच उमेदवाराची किमान 10वी त्या डोंगरी भागातून होणे आवश्यक आहे. प्रवेशावेळी पालक व विद्यार्थ्यांची धावपळ होऊ नये, प्रवर्गाचा लाभ मिळावा यासाठी इच्छुक उमेदवारांनी वरीलप्रमाणे आवश्यक कागदपत्रे प्रमाणपत्रांची पूर्वतयारी करून ठेवावी. पुढील वाटचालीकरिता सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा.